नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सी एल माझा.
चंदगड तालुक्यातील पाटणे फाटा येथील जमिनीची एम I D C मार्फत पोलीस बंदोबस्तात मोजणी केल्यानं इथं वातावरण तणावपूर्ण बनलं होतं. बंदोबस्तात पोलीस फौजफाटा पाहता एव्हीएचच्या आंदोलनाच्या आठवणी ताज्या झाल्या. मजरे कार्वे व तावरेवाडी ग्रामस्थांनी या मोजणीला विरोध केला होता. विशेष भूसंपादन अधिकाऱ्यांच्या आदेशानुसार उपअधीक्षक भूमी अभिलेख चंदगड यांनी निवाड्यानुसार गट नंबरचा फाळणी नकाशा व कायदेशीर कब्जा केला. शासकीय यंत्रणेचा व बळाचा वापर करून कायदेशीर निवाड्याप्रमाणे बनवण्यात आलेल्या फाळणी नकाशात बदल करण्याचा प्रयत्न महाराष्ट्र विकास औद्योगिक विकास महामंडळ करत असल्यानं कार्वे तावरेवाडी येथील ग्रामस्थांनी आक्रमक पवित्रा घेतला होता. हिंसक प्रकार घडू नये म्हणून सुमारे दोनशे पोलिसांचा फौजफाटा तैनात होता. आक्रमक झालेल्या ग्रामस्थांना पोलीस निरीक्षक विश्वास पाटील तसेच सामाजिक कार्यकर्ते पांडुरंग बेनके यांनी शांत केलं. संपादित करण्यात आलेले चार हेक्टर पंच्याऐंशी आर वगळण्यात आलं. पाच हेक्टर एकोणीस आर क्षेत्र दाखवणं गरजेचं होतं. औद्योगिक विकास महामंडळानं तेवीस नोव्हेंबर एकोणीसशे त्र्याण्णव रोजी त्यांच्याकडील असणाऱ्या ई प्रतिमध्ये वगळण्यात आलेलं क्षेत्र कसं दाखवू शकतात, असा शेतकऱ्यांनी यावेळी प्रश्न उपस्थित केला. बनवलेला फाळणी नकाशा व कब्जामध्ये कोणताही बदल अथवा तो रद्द करण्याचा आदेश तात्काळ करावा अशी मागणी तहसीलदार राजेश चव्हाण यांच्याकडे येथील शेतकऱ्यांनी केली. ही मोजणी थांबवावी व शेतकऱ्यांना न्याय द्यावा अशा संदर्भाचं निवेदन पालकमंत्री प्रकाश आबिटकर, आमदार शिवाजीराव पाटील यांना देण्यात आलंय. सुभाष खनगुतकर, अशोक खनगुतकर, तानाजी खनगुतकर, रोहित खनगुतकर, विठ्ठल खनगुतकर, मनोहर खनगुतकर, रामचंद्र खनगुतकर यांच्यासह बत्तीस शेतकऱ्यांनी हे निवेदन देऊन न्याय देण्याची मागणी केली.